अरे वा वा, कुठली कुठली फुलं आहेत हे नावही सांगता येत नाही, ते अशी फुलं आहेत तिथं लाल लाल. असं बघितलं की सुंदर वाटतं हे. आणि हे कोणतं आहे की हे कोणतं असेल? इतकी व्हरायटी आहे झाडांची. पपया नर्सरीने सुद्धा सोलर पॅनल बसवलेले आहेत, ते बघा तिकडं. हे पहा झेंडूची फुल, अरे रोपं वाटतात हे झेंडू. त्या त्यांना विचारू आपण हे गुलाबाची रोपं कशी, हा तिकडं त्यांना विचारू पहिले, त्यांना बोलून घ्यावं लागेल ना आता. हा हे इथं आहे वाटतं दीदी, इथं कोण आहे? गुलाबाचं रोप विचारायचं होतं. तिकडं आहे का? हे ही मुलगी नाही ना? हां हां. तर गुलाबाचं एक रोप घ्यायचं होतं आम्हाला, तर कितीला मिळेल ते
गुलाब, गावठी गुलाब शंभर रुपयाला आहे.
गावठी गुलाब शंभर? हे वेगवेगळ्या प्रकारचे गावठी कोणता यातला मग?
तिथे गेटवर आहे ना, बाई आहे तिथे.
हा त्या तिथं का गावठी गुलाब गेटवर आहे इथे, त्यांना विचारू. आम्हाला गावठी गुलाबाचं एक रोप घ्यायचं होतं. हे
हे काय ते समोर क्रिसमस ट्रीच्या
हे का इकडं का? हे बघ, गावठी गुलाबाचं रोप. पण आपल्याला कोंडी नाही घ्यायची, रोपच घ्यायचं ना फक्त. तर आता हा हे गावठीच असेल ना?
यातच ना कोंडी.
अरे कुंडी पण ते आपल्याकडे आहेत ना, कुंडी घरी आहेत ना.
हे छोटे छोटे
हां
व्हाईट रोज, व्हाईट रोज
व्हाईटचं काय करायचं, रंगीत पाहिजे ना. कोणतं घ्यायचं यातलं बघ, यातलं एखादं घेऊन जाऊया.
कुंड्यांमध्ये खराब नाही होत.
गावठी थांब. हां हे अगं पण हे आपल्याला कुंडी नाही घ्यायची बाळा, तर आपल्याला ही रोपटच घ्यायचं. हे बघ इथं आहे,
अहो, तोडतात.
तोडायचं नाही त्याला.